नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे मिथुन राशीचे दैनिक राशी भविष्य आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार कसा असेल आजचा दिवस मिथुन राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मिथुन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मिथुन राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुम्हाला गुरु आणि ज्ञानी लोकांसह राहण्याची संधी मिळणार आहे. एखाद्या महत्त्वाच्या योजनेवर काम करण्यासाठी तुम्हाला माहिती मिळेल. सोशल मीडियावर सक्रिय राहिल्याने तुमची कीर्ती वाढेल. एखाद्या खास कारणासाठी प्रवासाची योजना आखली जाऊ शकते. प्रयत्न केल्यास कुठेतरी अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. जर तुम्ही सहलीला जात असाल तर तुमच्या सामानाची पूर्ण काळजी घ्या. काही खर्च कमी करणे शक्य होणार नाही, परंतु संयम राखावा लागेल. तुमच्या योजनेवर काम करताना गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते. शांत आणि धीर धरा. व्यवसायात मार्केटिंगशी संबंधित काम तुमच्या क्षमतेने आणि मेहनतीने सहज पूर्ण होतील. कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी विचार करा. कला क्षेत्राशी संबंधित लोकांना प्रगतीची संधी मिळेल. उत्पन्न सामान्य राहील. कुटुंबात आराम आणि शांतीचे वातावरण असेल. मित्र आणि नातेवाईकांना भेटण्याची संधी मिळेल. पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. फिजिओथेरपीची मदत घ्या. निष्काळजीपणामुळे समस्या वाढू शकते. तुमचा विश्वास डळमळीत होईल. कोणाबद्दल वाईट विचार करू नका. कोणालाही भावनिक त्रास देऊ नका. तुमच्या बोलण्यात गोडवा आणा. तुम्हाला वेदनेपासून आराम मिळेल. सर्व कामं सहज पूर्ण होतील. स्वतःला कमी लेखू नका. तुमच्या तार्किक बुद्धीचा वापर करा. भावनिक स्थिती चांगली राहील. आर्थिक अडचणींमुळे विशेष काम पुढे ढकलावे लागेल. आज तुमच्या कठोर परिश्रमाचा आणि समर्पणाचा दिवस आहे. तुमच्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडा. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला तुमच्या कामात काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल. कठोर परिश्रमामुळे एखाद्या प्रकल्पात पदोन्नती किंवा मान्यता मिळू शकते. जर तुम्ही कोणत्याही नवीन कौशल्यात किंवा ज्ञानात गुंतवून गुंतवणूक केली तर ते भविष्यात फायदेशीर ठरणार आहे. स्वतःला अपडेट ठेवण्याची गरज आहे. तुमचे नाते रोमांचक आणि प्रेमळ असेल. तुमच्या जोडीदारासोबत काहीतरी नवीन आणि मजेदार करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. कधीकधी तुमच्या दोघांचेही मत सारखे नसू शकतात किंवा तुम्हाला थोडे गोंधळलेले वाटू शकते. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि योगासने करा. यावेळी तुम्हाला शरीरातील किरकोळ वेदनांचा सामना करावा लागू शकतो, जसे की पाठ आणि खांदे दुखणे. हलक्या व्यायामावर लक्ष केंद्रित करा. तर मित्रांनो, हे होते मिथुन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.